नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण convert round दोन हजार बावीस यामध्ये प्रवर्गनिहाय तसेच एक ते आठचा किती cut off लागू शकतो याविषयी माहिती पाहू. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज चोवीस जून दोन हजार चोवीस शिक्षक भरतीचा कन्व्हर्टेड राऊंड लागण्यासंदर्भात आज महत्त्वाचा दिवस आहे. मित्रांनो, आज सैनिक कल्याण विभागाकडून माजी सैनिक जागांच्या संदर्भात एन ओ सी मिळण्याची शक्यता आहे. आणि बघा मित्रांनो, कन्व्हर्टेड राऊंड हा आज जर एन ओ सी मिळाली तर एक दोन दिवसामध्ये कन्व्हर्टेड राऊंडची यादी ही लागणार आहे. आता कन्व्हर्टेड राऊंडची यादी तर ही लागणार आहे जवळपास निश्चित झालेलं आहे. मात्र बऱ्याच अभिज्ञताधारकांचे आपल्याला कमेंट्स येत आहेत की सर, अंदाजे कन्व्हर्टेड राऊंडमध्ये cut off किती लागेल ते सांगा. मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की cut off सांगणे हे शक्य नाही, मात्र अंदाजित किती cut off लागेल या संदर्भात अभिज्ञताधारकांकडून आपल्याला कमेंट्स येत आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कन्व्हर्टेड राऊंडमध्ये प्रवर्गनिहाय एक ते पाच तसे तसेच सहा ते आठचा किती cut off लागू शकतो याविषयी माहिती पाहू. बघा, तसेच मित्रांनो, दोन हजार सतराच्या संदर्भात उमेदवारांचे कमेंट्स येत आहेत की सर, दोन हजार सतराची कोर्टची जी नेक्स्ट डेट आहे ती मिळाली आहे काय? तर मित्रांनो, दोन हजार सतराच्या संदर्भात नेक्स्ट डेट ही मिळालेली नाही. तसेच काही अभिज्ञताधारक मित्रांचे कमेंट्स येतात की सर, कन्व्हर्टेड राऊंडबरोबरच विथ इंटरव्ह्यूची माहिती द्या. तर बघा, विथ इंटरव्ह्यूची यादी ही केव्हा लागणार आहे? तर विथ इंटरव्ह्यूची यादी ही कन्व्हर्टेड राऊंडची प्रक्रिया कंप्लीट झाल्यानंतर जुलै महिन्यामध्ये विथ इंटरव्ह्यूची यादी ही लागेल. मित्रांनो, सुरुवातीला आपण एक ते पाच मराठी माध्यम किती cut off लागणार आहे याविषयी माहिती पाहू. बघा, कन्व्हर्टेड राऊंडसाठी एक ते पाच मराठी माध्यमाच्या जवळपास आठशे सत्तर पदे ही रिक्त आहेत आणि या आठशे सत्तरपैकी जवळपास सातशे ते साडेसातशे जागा या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये भरल्या जातील. तर बघा, पहिला प्रवर्ग आहे ओपन. तर ओपन प्रवर्गाचा सुरुवातीला आपण पहिल्या यादीमध्ये किती cut off लागला हे माहिती पाहू. बघा, ओपन सर्वसाधारणचा cut off हा एकशे पंधरा लागलेला आहे, तर महिला महिलेचा cut off हा एकशे तेरा लागलेला आहे. बघा, आता कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जागा या सर्वसाधारणला कन्व्हर्ट होणार आहेत, सर्वसाधारणला जागा कन्व्हर्ट होणार आहेत. तर बघा, आता ओपन प्रवर्गाचा एक ते पाच मराठी माध्यमाचा cut off हा दोन ते तीन मार्काने खाली येऊ शकतो. किती मार्काने? दोन ते तीन मार्काने. म्हणजेच ओपन प्रवर्गाचा cut off हा एकशे तेरा किंवा एकशे बारापर्यंत हा येऊ शकतो. बघा, सर्वाधिक कॉम्पिटिशन जर असेल तर ते एक ते पाच मराठी माध्यमासाठी आहे आणि तुलनेने जागा या कमी आहेत, त्यामुळे एक ते पाचचा cut off हा मॅथ सायन्स असेल किंवा एक ते पाच इंग्लिश माध्यम असेल याच्या तुलनेमध्ये एक ते पाचचा cut off हा कमी लागणार आहे. कमी लागणार आहे म्हणजे कमी मार्काने खाली येणार आहे. बघा, त्यानंतर पुढील कॅटेगरी आहे ओ बी सी. बघा, ओ बी सी प्रवर्गाची पहिल्या राऊंडमध्ये एकशे पंधरा cut off लागलेला आहे सर्वसाधारणचा, तर महिलाचा cut off हा एकशे तेरा लागलेला आहे आणि ओ बी सी प्रवर्गाचा cut off हा एकशे तेरा ते एकशे बाराच लागू शकतो, म्हणजे ओपन प्रवर्गा एवढाच ओ बी सी प्रवर्गाचा cut off लागणार आहे. त्यानंतर पुढील कॅटेगरी आहे E W S. E W एसचा सर्वसाधारणचा cut off हा एकशे चौदा लागलेला आहे, तर ई डब्ल्यू एस महिलेचा cut off हा एकशे बारा लागलेला आहे. आणि आता येणाऱ्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये ई डब्ल्यू एसचा cut off हा एकशे बारा ते एकशे अकरा लागू शकतो, एकशे बारापर्यंत हा लागू शकतो. यानंतर मित्रांनो एस सी प्रवर्गाचा सर्वसाधारणचा cut off हा एकशे नऊ लागलेला आहे, तर एस सी महिला एकशे सात लागलेला आहे. तर आता येणाऱ्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये मित्रांनो एस सी प्रवर्गाचा cut off हा दोन मार्काने किंवा तीन मार्काने खाली येऊ शकतो आणि हा cut off एकशे सातपर्यंत कन्व्हर्टेड राऊंडमध्ये लागणार आहे. एकशे सातपेक्षा एस सी प्रवर्गाचा cut off हा खाली येणार नाही. बघा, त्यानंतर पुढील कॅटेगरी आहे एस टी. एस टी प्रवर्गाचा सर्वसाधारणचा cut off हा त्र्याऐंशी लाग त्र्याण्णव लागलेला आहे, तर महिलाचा cut off हा सत्त्याऐंशी लागलेला आहे. आणि आता येणाऱ्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये एक ते पाच एस टी प्रवर्गाचा cut off हा जवळपास सत्त्याऐंशी मार्क्सपर्यंत हा लागू शकतो, शहाऐंशी ते सत्त्याऐंशी मार्क्सपर्यंत लागू शकतो. त्यानंतर पुढील कॅटेगरी आहे S B C. S B सीचा सर्वसाधारणचा cut off हा यापूर्वीच्या राऊंडमध्ये एकशे अठरा लागलेला आहे आणि कन्व्हर्टेड राऊंडमध्ये एस बी सी प्रवर्गाचा cut off हा एकशे सोळापर्यंत लागू शकतो. पुढील कॅटेगरी आहे पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो V J A. V J A प्रवर्गातील पहिल्या राऊंडमध्ये पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो व्ही जे ए. आता व्ही जे ए प्रवर्गातील पहिल्या राऊंडमध्ये cut off हा एकशे अकरा लागलेला आहे सर्वसाधारणचा, तर व्ही जे ए फिमेलचा cut off हा एकशे पाच लागलेला आहे. तर कन्व्हर्टेड राऊंडमध्ये व्ही जे ए प्रवर्गाचा cut off हा एकशे आठपर्यंत लागू शकतो. त्यानंतर एन टी बी प्रवर्ग मित्रांनो, एन टी बी प्रवर्गाचा cut off हा खूप हाय लागलेला आहे, पहिल्या यादीमध्ये खूप हाय लागलेला आहे आणि कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सुद्धा मित्रांनो एन टी बी प्रवर्गाच्या एन टी सी असेल किंवा एन टी डी प्रवर्ग असेल या प्रवर्गाला जागा या कमी प्रमाणात आहेत, त्यामुळे एन टी बी प्रवर्गाचाही cut off मित्रांनो हा दोन ते तीन मार्काने खाली येणार आहे, म्हणजे एकशे एकोणीस ते एकशे वीस हा एन टी बी प्रवर्गाचा cut off लागणार आहे. त्यानंतर एन टी सी प्रवर्गाचा सर्वसाधारणचा cut off हा एकशे सोळा लागलेला आहे, तर महिला एकशे तेरा हा cut off लागलेला आहे. तर कन्व्हर्टेड राऊंडमध्ये एन टी सी प्रवर्गाचा cut off हा एकशे तेरा ते एकशे चौदा लागू शकतो.
त्यानंतर एन टी डी प्रवर्गाचा मित्रांनो पहिल्या यादीमध्ये सर्वसाधारणचा cut off हा एकशे पंधरा लागलेला आहे, तर एन टी डी महिला सर्व महिला cut off हा एकशे अकरा लागलेला आहे. आणि आता येणाऱ्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये हा cut off दोन ते तीन मार्काने खाली येऊ शकतो आणि हा cut off एकशे बारापर्यंत लागू शकतो. बघा मित्रांनो, कन्व्हर्टेड राऊंडमध्ये या ज्या जागा आहेत या जागा त्या त्या प्रवर्गाच्या सर्वसाधारणला कन्व्हर्ट होणार आहेत. त्यामुळे जर महिला उमेदवार असतील किंवा इतर उमे समांतर आरक्षणातून उमेदवार असतील तर यांना आता सर्वसाधारणचं जर मेरिट क्रॅक करत असतील तर त्यांचा नंबर लागू शकतो, अन्यथा सर्वसाधारणच्या कट ऑफच्या जवळपास दोन ते तीन मार्काने एक ते पाच मराठी माध्यमाचा cut off हा खाली येऊ शकतो. तुलनेने मित्रांनो आता इंग्लिश माध्यमाचा एक ते पाचचा जर cut off पाहिला तर मराठी माध्यमाच्या तुलनेत इंग्लिश इंग्रजी माध्यमाला जवळपास पंधराशे पंच्याऐंशी जागा या इंग्रजी माध्यमाच्या रिक्त आहेत. तर इंग्रजी माध्यमाचा cut off मित्रांनो हा जवळपास यापूर्वीच्या यादीमध्ये जो cut off लागलेला आहे त्याच्या जवळपास बारा ते पंधरा मार्कांनी cut off खाली येणार आहे आणि प्रत्येक प्रवर्गाचा cut off हा मात्र कमी जास्त मार्काने खाली येणार आहे, तर त्याचा तुम्ही अंदाज काढू शकता. मित्रांनो यानंतर आता आपण सात ते आठ विज्ञान गणित मराठी माध्यमाचा cut off किती लागू शकतो याविषयी माहिती पाहू. बघा, मॅथ सायन्ससाठी जवळपास दोन हजार दोनशे अडतीस जागा या रिक्त आहेत. तर या दोन हजार दोनशे अडतीस जागा ज्या आहेत या सर्व माध्यमासाठी रिक्त आहेत. तर मग मराठी माध्यमासाठी मॅथ सायन्स मराठी माध्यमासाठी किती जागा रिक्त असतील? तर जवळपास सतराशे एकोणसत्तर जागा मित्रांनो या मराठी माध्यम सात ते आठ मॅथ सायन्ससाठी रिक्त आहेत. तर या सतराशे एकोणसत्तर जागांपैकी कन्व्हर्टेड राऊंडमध्ये किती जागा भरण्यात येतील? तर बघा, काही जागा या माजी सैनिकच्या जागा काही यामधील कपात होतील. त्यानंतर म्हणजे दहा टक्के ज्या कपात जागा आहेत त्या जागा कपात होतील. त्यानंतर काही प्रवर्गाचे बिंदू आणि विषय न जुळल्यामुळे जागा या रिक्त राहतील, कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जागा या रिक्त राहतील. तर बघा, आता आपण cut off किती लागू शकतो याविषयी माहिती पाहू. तर पहा, आता पहिल्या राऊंडमध्ये मॅथ सायन्स सहा ते आठचा व्ही जे ए प्रवर्गाचा cut off हा एकशे तेरा लागलेला आता सर्वसाधारणचा आणि महिलाचा cut off हा एकशे सहापर्यंत लागलेला आता. आता मित्रांनो मॅथ सायन्सच्या जागा या मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत आणि math science T E T paper दोन किंवा सी टी ई टी paper दोन पास असणाऱ्या उमेदवारांची संख्या ही कमी आहे, त्यामुळे मॅथ्स सायन्सचा cut off हा यापूर्वीचा ज्या यादीमध्ये जो cut off लागलेला आहे त्या कट ऑफच्या जवळपास सर्वसाधारणच्या आठ ते दहा मार्काने खाली येऊ शकतो. म्हणजेच बघा, विजयचा मात्र आता व्हीजे प्र V J N T B, N T C किंवा एन टी डी या प्रवर्गाला जागा या कमी प्रमाणात रिक्त आहेत, त्यामुळे या प्रवर्गाचा cut off हा हा जवळपास सात ते आठ मार्काने खाली येऊ शकतो. बघा, आता व्ही जे ए प्रवर्गाचा cut off एकशे तेरा लागलेला आहे. आता एकशे तेरा cut off लागलेला आहे तर हा cut off जवळपास एकशे तीन ते एकशे चार मार्क्सपर्यंत येऊ शकतो. कितीपर्यंत येऊ शकतो? एकशे तीन ते एकशे चार मार्क्सपर्यंत येऊ शकतो. त्यानंतर N T N T B प्रवर्गाचा सर्वसाधारणचा cut off हा एकशे बत्तीस लागलेला आहे, तर एन टी डी महिला एकशे वीस cut off लागलेला आहे. बघा, सर्वात जास्त हायेस्ट cut off हा एन टी बी या प्रवर्गाचा लागलेला आहे. आणि आता मॅथ सायन्सचा सहा ते आठचा एन टी बी प्रवर्गाचा cut off हा जवळपास एकशे वीसपर्यंत किंवा एकशे पंचवीसपर्यंत लागू शकतो. त्यानंतर एन टी सी प्रवर्गाचा सर्वसाधारणचा cut off हा एकशे अठरा लागलेला आहे आणि महिला एकशे वीस cut off लागलेला आहे. बघा, आता एन टी सी प्रवर्गाचा मॅथ सायन्सचा महिलेचा cut off हा सर्वसाधारणपेक्षा जास्त लागलेला आहे. त्यामुळे आता काय होणार आहे, ज्या महिलांची निवड एकशे वीस मार्क्सपेक्षा खाली लागलेली आहे, लागलेली नाही आणि सर्वसाधारण एकशे अठरा लागलेला आहे, तर इथं आता cut off हा एकशे वीसच्या खाली जवळपास सात ते आठ मार्काने म्हणजे जवळपास एकशे बारापर्यंत एन टी सी प्रवर्गाचा cut off हा लागू शकतो. त्यानंतर एन टी डी प्रवर्गाचा सर्वसाधारणचा आणि महिलेचा cut off जवळपास हा एकशे अठरा लागलेला आहे. आणि आता येणाऱ्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये एन टी डी प्रवर्गाचा cut off हा जवळपास एकशे दहापर्यंत, एकशे नऊ ते एकशे दहापर्यंत लागू शकतो. मित्रांनो, कन्व्हर्टेड राऊंडचा जो आपण cut off अंदाजित सांगत आहोत हा मित्रांनो अंदाजित cut off आहे. हा cut off एवढा लागेलच असं नाही, यामध्ये शंभर टक्के बदल होऊ होणारच आहे. मात्र अभियोग्यताधारकांच्या आग्रहास्तव आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. बघा, यानंतर आता ओपन प्रवर्गाचा यापूर्वीचा सर्वसाधारणचा cut off हा एकशे पंधरा लागलेला आहे. बघा, ओपनचा मॅथ सायन्सचा cut off हा एकशे सर्वसाधारणचा एकशे पंधरा लागलेला आहे आणि महिला एकशे तेरा लागलेला आहे. ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे पंधरा, ओ बी सी सर्वसाधारण एकशे पंधरा आणि महिलेचा सुद्धा एकशे तेराच cut off लागलेला आहे. तर बघा, आता यामध्ये ओपन प्रवर्गाचा कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जवळपास एकशे दोन ते एकशे तीनपर्यंत cut off लागू शकतो. त्यानंतर ई डब्ल्यू एस प्रवर्गाचा मॅथ सायन्सचा cut off हा जवळपास शंभर ते एकशे दोन लागू शकतो आणि ओ बी सी प्रवर्गाचा cut off हा जवळपास एकशे तीन ते एकशे पाचच्या दरम्यान लागणार आहे. तर बघा मित्रांनो, पुढील कॅटेगरी आहे एस सी. एस सी सर्वसाधारणचा cut off यापूर्वी एकशे नऊ लागलेला आहे, तर महिला मॅथ सायन्सचा cut off हा एकशे पाच लागलेला आहे. आता येणाऱ्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये एस सी प्रवर्गाचा मॅथ सायन्सचा cut off हा जवळपास नव्याण्णव ते शंभरपर्यंत लागेल. त्यानंतर एस टी प्रवर्गाचा सर्वसाधारणचा cut off हा ब्याऐंशी लागलेला आहे आणि महिला शेहेचाळीस लागलेला आहे. तर बघा मित्रांनो, एस टी प्रवर्गाच्या संदर्भात बोलायचं झाल्यास तर एस टी प्रवर्गाचा cut off हा तुलनेने इतर कॅटेगरीच्या तुलनेत कमी येणार आहे, कारण एस टी प्रवर्गाचे उमेदवार हे कमी प्रमाणात आहेत आणि कर कमी प्रमाणात असून असूनही आता ज्या विषयासाठी बिंदू हे सर्वाधिक रिक्त राहतील ती एस टी प्रवर्गाचे राहतील. बघा, एस टी प्रवर्गामध्ये जवळपास जे उमेदवार टी ई टी पेपर दोन मॅथ सायन्स किंवा C T T math science paper दोन पास असतील, जवळपास ते सर्वच अभिज्ञताधारक हे कन्व्हर्टेड राऊंडमध्ये लागतील. त्यानंतर एस एस बी सी प्रवर्गाचा मित्रांनो सर्वसाधारणचा cut off यापूर्वी एकशे अठरा लागलेला आहे आणि एस बी सी महिला cut off हा एकशे वीस लागलेला आहे. म्हणजे एस बी सीचा cut off हा सर्वसाधारणपेक्षा महिलेचा cut off हा जास्त लागलेला आहे. तर आता एस बी सी मॅथ सायन्सचा cut off हा जवळपास एकशे बारा ते एकशे तेरापर्यंत हा लागू शकतो. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिलेली आहे ही अंदाजित आहे. मी सांगितलं म्हणून हा cut off इथपर्यंत येईल असं नाही, या कट ऑफमध्ये बदल हा होणार आहे. मात्र एक अंदाज येण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक वेळ लाईक अवश्य करा आणि तुमच्या मनामध्ये जर काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याला आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.